नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. महाराष्ट्र शासन विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय, मुंबई विभाग, मुंबई या कार्यालयाचे पत्र एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आले आहे. सदरील पत्र हे प्राचार्य अंशतः अनुदानित उच्च माध्यमिक विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, मुंबई विभाग, मुंबई यांच्यासाठी निर्गमित करण्यात आला आहे. मित्रांनो, पत्राचा विषय आहे शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीसच्या अंमलबजावणीबाबत कायम विनाअनुदान तत्वावर मान्यता दिलेल्या व कायम शब्द इंग्रजी माध्यमाव्यतिरिक्त राज्यातील अनुदानासाठी पात्र ठरलेल्या व वेतन अनुदानाचा टप्पा घेत असलेल्या उच्च माध्यमिक शाळांना अनुदान मंजूर करणे. पत्रात म्हटले आहे की उपरोक्त विषयाच्या संदर्भीय पत्रान्वये व शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या अन्वये अनुदानास पात्र घोषित करण्यात आलेल्या व सद्यस्थितीत माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस अखेर प्रत्यक्षात अनुदान घेत असलेल्या वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के उच्च माध्यमिक शाळा व तुकड्यांची व त्यावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची यादी सोबतच्या विहित प्रपत्रात माहिती व सदर शासन निर्णयासोबत विहित केलेल्या प्रमाणपत्रासह सादर करण्याबाबत कळविण्यात आले आहे. शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस अन्वये अनुदानास पात्र घोषित करण्यात आलेल्या व सद्यस्थितीत माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस अखेर प्रत्यक्षात अनुदान घेत असलेल्या वीस टक्के, चाळीस टक्के उच्च माध्यमिक शाळा व तुकड्यांची व त्यावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची यादी सोबतच्या विहित प्रपत्रात माहिती व शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस सोबत विहित केलेले प्रमाणपत्र तात्काळ सादर करण्यात यावे, असे आदेश सुनील सावंत, सहशिक्षण संचालक, शिक्षण उपसंचालक कार्यालय, मुंबई विभाग, मुंबई यांनी दिले आहेत. मित्रांनो, या पत्रासोबत शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयातील प्रमाणपत्र दिले आहे. हे प्रमाणपत्र सादर करण्याच्या सूचना शिक्षण उपसंचालक, मुंबई विभाग, मुंबई यांनी दिले आहेत. मित्रांनो, हे पत्र व त्यासोबतचे प्रमाणपत्र आपणास हवे असल्यास हे पत्र आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्या ठिकाणावरून हे पत्र व प्रमाणपत्र आपण डाउनलोड करून घेऊ शकता.